Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गुरुदत्त शुगर्सच्या छावणीत एक हजार पूरग्रस्तांना आधार, माधवराव घाटगे यांचे दातृत्व, चारशे जनावरांची केली सोय. कोल्हापूर जिल्ह्यात महापुराचा सर्वाधिक फटका बसणाऱ्या शिरोळ तालुक्यात नदीकाठच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पूरग्रस्तांचे स्थलांतर सुरू आहे. अशा कठीण काळात टाकळीवाडी तालुका शिरोळ येथील श्री गुरुदत्त शुगर्सच्या कार्यस्थळावर शिरोळ तालुक्यातील एक हजारहून अधिक पूरग्रस्तांसह चारशे जनावरांची छावणी सुरू करून त्यांना आधार देण्याचे काम केले जात आहे. गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी शासनाच्या मदतीविना स्वखर्चाने पूरग्रस्तांची छावणी सुरू करून दिलासा देण्याची भूमिका ही महत्त्वाची आणि कौतुकास्पद ठरली आहे. शिरोळ तालुक्याला सन दोन हजार पाचपासून सातत्याने महापुराचा फटका बसत आहे. अशा आपत्तीच्या काळात गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून माधवराव घाटगे यांनी माणुसकीच्या भावनेतून छावणी सुरू केली आहे. पाच दिवसापासून या ठिकाणी एक हजारहून अधिक पूरग्रस्त आपल्या कुटुंबासह जनावरांसह छावणीचा आधार घेतलेला आहे. श्री माधवराव घाटगे यांनी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांनी छावणीतील पूरग्रस्त आणि जनावरांची हेळसांड होऊ नये यासाठी जातीनिशी लक्ष घातले आहे. पूरग्रस्तांना सकाळचा चहा, नाश्ता, दोन वेळचे जेवण, त्यांचे आरोग्य, जनावरांसाठी हिरवा चारा उपलब्ध करून दिला आहे. सन दोन हजार पाच, सन दोन हजार एकोणीस, सन दोन हजार एकवीस आणि आता सन दोन हजार चोवीस यावर्षी तालुक्याला महापुराने घेरले असताना गुरुदत्त हा अनाथांचा नाथ बनून मदतीसाठी हिमालयाप्रमाणे उभा राहिला आहे. गेल्या काही दिवसापासून कोसळणारा मुसळधार पाऊस व धरणातून सोडण्यात येणारे पाणी यामुळे शिरोळ तालुक्यावर महापुराचे गंभीर संकट ओढवले आहे. चिंतातूर झालेल्या पूरग्रस्तांसाठी छावणी उभा करून मोठा आधार देण्याचे काम गुरुदत्त कारखान्याने केले आहे. गुरुदत्त कारखान्याच्या परिसरातील बस्तवाड, अकिवाट, राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर, जुने दानवाड, नवे दानवाड, कुरुंदवाड, चंदूर आदी गावातील एक हजार पन्नासहून अधिक पूरग्रस्त व चारशेहून अधिक जनावरांना या छावणीत आधार मिळाला आहे. गुरुदत्तच्या मदतीबद्दल पूरग्रस्तांनी कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांचे आभार मानले आहेत. एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी पूरग्रस्तांसाठी विशेष असे परिश्रम घेत आहेत. गुरुदत्त शुगर्सने तीस एकरातील ऊस जनावरांना उपलब्ध करून दिला आहे. त्याचबरोबर जनावरांचे आरोग्यही जपले जात आहे. कारखान्याचे दोनशे अधिकारी आणि कर्मचारी पूरग्रस्तांच्या सोयीसाठी परिश्रम घेत आहेत. सामाजिक कार्य व गुरुदत्त शुगर्स हे एक समीकरण तयार झाले असून संकट काळात मानवतेच्या भावनेतून नागरिकांच्या मदतीला धावून गेले पाहिजे. त्यामुळे गुरुदत्त शुगर्स दोन हजार पाच, सन दोन हजार एकोणीस, सन दोन हजार एकवीस आणि यावर्षीही कारखान्याच्या माध्यमातून शासनाची कोणतीही आर्थिक मदत न घेता पूरग्रस्तांसाठी निवारा छावणी उभा करून त्यांना आधार देण्याचे काम केले जात आहे.
पुढील काळात देखील नैसर्गिक आपत्तीच्या व इतर सामाजिक कार्यात गुरुदत्त शुगर्स नागरिकांच्या पाठीशी निश्चितपणे ठामपणे उभे राहील, असे मत चेअरमन माधवराव घाटगे यांनी व्यक्त केले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.